पेठ तालुक्यातील जगदेश्वरी फेड शेतकरी उत्पादक कंपनी, आत्मा विभाग, कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शेती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी सहाय्यक चारुदत्त पाथरे यांनी केले. ते म्हणाले की, आज शेतीमध्ये विविध प्रकारचे बदल होत आहेत. त्यामुळे आपण शेतीमध्ये सुधारणा करून नवनवीन तंत्रज्ञान शेतीमध्ये अंमलात आणायचे आहेत. मंडळ अधिकारी जानू गावित यांनी कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या अनेक योजनांची माहिती दिली. त्यानंतर कळसुबाई मिलेट्सच्या चेअरमन निलिमा जोरवर यांनी शेतकऱ्यांच्या सेंद्रिय शेतमालाला कसा मोबदला मिळवून देता येईल याविषयी सविस्तर चर्चा केली. आत्मा विभागाचे अध्यक्ष राजेंद्र निकम यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती योजनेची सखोल माहिती दिली. त्याचबरोबर शेतकऱ्यांना प्रत्यक्षरित्या पेरणीसाठी कशाप्रकारे बियाणे तयार करावे, यासाठी बीज प्रक्रिया कशी करायची याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. FPCचे जिल्हा समन्वयक राम खुर्दल यांनी कंपनीची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश जाधव यांनी केले, तर आभार देवराम धूम यांनी मानले. या कार्यक्रमास आत्मा विभाग प्रकल्प अधिकारी राजेंद्र निकम, कळसुबाई मिलेट्सच्या चेअरमन निलिमा जोरवर, आत्माचे BTM Sonawane, तालुका कृषी मंडळ अधिकारी जानू गावित, कृषी सहाय्यक पाथरे व त्यांचे सहकारी, तसेच केंद्राच्या 10,000 शेतकरी उत्पादक कंपनी नाशिकचे जिल्हा समन्वयक राम खुर्दल, CEO Ganesh Satpute, CEO Mayur Bhoye, लेखापाल दुलाजी कुवर, संचालक मंडळासह शेतकरी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी पेठहून गणेश सातपुते.
का त्याचे परिणाम काय झाले रासायनिक शेतीचे? युरिया, सुरुवात युरियापासून होते. घेऊन घ्या, कागदावर सही पण करून घे. आधी युरिया, मग दाणेदार, मग पुढे काय होतं, कीड रोग, मग पेस्टिसाईड, मग आता ते खतं घालून पण काही होत नाही. मग काय देतो सर? मायक्रोन्युट्रिएंट्स. मग ते सुरू होतं काय काय, मग फुगवा, मग काहीतरी करा. आज आपण बाजारातून भाज्या आणतो, पालक आणतो, टोमॅटो आणतो. पालकची भाजी नाशिकमध्ये येऊन खा, मी कधीच खात नाही, घेतच नाही पालकची भाजी. का विचारा? कुठलाही पाला आपण घरात आणल्यानंतर तो पाला सुकायला पाहिजे का सडायला पाहिजे? पालकची भाजी सुकते का सडते? त्याचा काही विचार केला का होतंय असं? केला का विचार? मी प्रश्न टाकणार आहे, विचार तुम्ही करायचा, मी सांगणार नाही उत्तर, है ना? टोमॅटो वरून एकदम असा चकाचक मोठा, आतमध्ये रस असतो का? भोपळा कधी कधी, आता बरं आहे, पण कधी कधी एकदम आतमध्ये सुका फुसका असतो. दोडके सध्या भरपूर चालू आहे ना? भाजी शिजायला किती वेळ लागतो दोडक्याची सध्या?
किती वेळ लागतो मावशी? पटकन शिजते की नाही?
ते बाजारात आणतच नाही ते त्यांच्या वर्षातले असते.
नाही नाही, आणत असतील ना, आणत असतील, आणत असतील आता. ते दोडक्याचे बघा तुम्ही, इतका पुचपुचा असतो. पहिला दोडका शिरा काढायला लागायच्या, व्यवस्थित कापायला लागायचा, तरी त्याला शिजायला वेळ. आताच्या भाज्या पटकन 5 मिनिटात 7 मिनिटात शिजतात. भानगड काय? त्याच्यामध्ये कसच नाहीये मुळात, ते कस नाहीये त्याच्यामध्ये, जे पाहिजे ते नाही. काहीतरी काहीतरी ते पाणीदार खतं देऊन काहीतरी फुगवलेलं काहीतरी काहीतरी असतं. आणि ते आपल्या अन्न कशासाठी खातो आपण? आपल्या शरीराची वाढ व्हावी म्हणून ना. आता आम्ही एक पेट्रोल गाड्या घेऊन येतो, त्या गाडीमध्ये पेट्रोल विचार करून टाकतो कुठल्या पेट्रोल पंपाचं टाकायचंय. ह्या गाडीचा विचार काही जे येईल ते साधी गोष्ट आहे की नाही. मग आपल्या गाडीचं जे इंधन आहे, आपण गाडीचा एवढा विचार करतो काय? तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करा. कुठं जायचंय, इकडं जायचंय का इकडं जायचंय, हे तुमच्या हातात आहे, निर्णय तुम्हीच घ्यायचा आहे. आणि तुम्ही म्हणाल उत्पन्न, आता आपण हे उत्पन्न वाढीवर, तुम्हाला माहिती का तुमची नाचणी म्हणजे बाहेरच्या ठिकाणची जर केमिकल घालून पिकवलेली नाचणी असेल किंवा काही असेल, त्याच्यापेक्षा तुमच्या नाचणीतून 10 पट अधिक कॅल्शियम आणि आयर्न मिळतं. म्हणजे असे अभ्यास झालेत, आपलेच एक नाशिकचे प्राध्यापक आहेत, त्यांनी अभ्यास केला तुमच्या 10 नाचणींचा, आणि ती नाचणी तुम्हाला देणार पण आहे मी बी उद्या, आम्ही देणार आहे तुम्हाला तुमच्या नाचणीचं बी, कारण त्यांनी ते प्रयोग केले की त्या नाचणीमध्ये 10 पट जास्त कॅल्शियम आहे, म्हणजे ती आपली जास्त औषधी. याचा अजून वेगळा ब्रँड होऊ शकतो, एक GI मानांकन येतं, ते आपल्याला घेता येईल, इथलं आंब्यासाठी घेता येईल. GI मानांकन घेतलं की तुमचं, आता एक लेडी आहे वर्ध्याच्या, हळद विकतात GI मानांकाच्या, एकच.
पद्धतीने करायची. आता हे केलं, हे सगळं नैसर्गिक शेतीमध्ये येतं, याच्यामध्ये आपल्याला काही बाद नाही आहे कुठला. नैसर्गिक शेती करायची म्हणजे काय करायचं, जे तुम्ही करता. आता सरकार तर असं म्हणतं का तुमच्या पेठ, सुरगाणा, त्र्यंबक या भागामध्ये आम्ही सगळ्यांना नैसर्गिक म्हणून टाकतो, काही गरज नाही करायची. पण मग तिथे दुसरी त्यांची अडचण आहे का ह्या तालुक्यामध्ये, तालुका सुद्धा आम्ही पूर्ण नैसर्गिक शेती करणारा तालुका म्हणून डिक्लेअर करू शकतो, पण याच्यामध्ये कृषी सेवा केंद्र ठेवायचे नाही, त्याला परमिशन द्यायची नाही, आहे ते बंद करायचे, ते आपल्याला पटणार नाही. असं सिक्कीम राज्य आहे, आपल्या भारतात सिक्कीम नावाचं जे राज्य आहे त्या राज्य संपूर्णपणे सेंद्रिय शेती, लार्ज एरिया सर्टिफिकेशन म्हणतात त्याला, सेंद्रिय शेती करणारं राज्य म्हणून निश्चित झालेलं आहे. त्या राज्यामध्ये कृषी सेवा केंद्र नाही, राज्यामध्ये पूर्ण, त्या राज्यामध्ये वाहतूक करून कुठलंही खत जात नाही, कीटकनाशक जात नाही, त्या राज्याने घेतलेला निर्णय. तसा छोट्या स्तरावर निर्णय तालुका स्तरावर घेता येतो, जिल्हा स्तरावर घेता येतो, आपण जे आदिवासी भाग आहोत ते घेता येतो. पण आपल्याला जगदीश महाराज यांनी वेगळंच सांगितलं, त्यामुळे आपण त्या फंद्यात पडणार नाही.
पडू शकतो आपण ते, म्हणजे असं बाय डिफॉल्ट नॅचरल ज्याला म्हणतात तसं आपण करू शकतो. पण आता आपण थोडंसं बिघडलेलो आहे, आहे की नाही? ते बिघडायला, तुम्हाला बिघडायला आम्हाला किती वर्ष लागले माहिती आहे? हरित क्रांती केव्हा झाली? 65, 1965 सालापासून आम्ही शेतकऱ्यांना बिघडवायला सुरुवात केली. अजूनपर्यंत सगळे काही बिघडू शकलो नाही. काही तालुके खूप बिघडले, तुमचा तालुका अजिबात फार कमी बिघडला. तुमची आत्ता पण मागणी फक्त काय आहे, युरियाच्या गोळीचीच आहे. बिघडलं याच्यासाठी म्हणतो का की जे रासायनिक शेती आहे ती चुकीची नव्हती, त्यावेळची ती गरज होती, त्यामुळे ती आपण केली. पण तुमच्यापर्यंत आमची यंत्रणा उशिरा पोहोचली म्हणा, किंवा तुम्ही आम्हाला काय ऐकून घेतलं नाही, किंवा आपल्या बापदादांनी घालून दिलेली शेतीची पद्धती तुम्हाला योग्य वाटत होती, ती चांगली होती, बरोबर म्हणतो. सेंद्रिय कर्ब कमी झाला आपल्याकडचे बरे आहे. काही ठिकाणी 0.4 पर्यंत आलो, जो कमीत कमी 1% पाहिजे, तो नाही. आणि जरी आपण थोड्या काळापर्यंत जास्त उत्पादन घेतले, ते कशाचे जीवावर घेतलं, आपलं हरित क्रांतीमुळे खूप उत्पन्न झालं आपण असं म्हणतो, पण ते उत्पन्न वर उत्पन्न मिळाले. वर्षानुवर्ष आपली जीवाणूंची संख्या जमिनीतली घटत चालली, आता आणखी घटत चालली आहे. आणि जीवाणू जगायचे असतील जमिनीमध्ये, जीवाणूंची संख्या जास्त ठेवायची असेल, गांडुळं वाढवायची असतील, तर त्यांना खाद्य उपलब्ध करून द्यावं लागतं.